घरात असणारी बाई कशी असावी ज्यांचे ज्यांचे लग्न बाकी आहेत त्यांनी ऐकलं तरी चालेल म्हणजे तुम्हाला शोधून आणता येईल घरात असणारी बायको कशी असावी काय असावत ऐका आहो छा हातच टनिंग आणि सवतीची आठणी हात हातचं ट्रनिंग त्यांना नवीन लग्न करायचं त्यांच्या घरात असं म्हटलं होत माझ्या मित्राला मी काय म्हणलो ते सांगतो माझा आला म्हणलं बोल <laughs> तुला करायची इच्छा नाही इच्छा तर लय होती पण बाप मनावर हे मग तू सांग कशी बायको पाहिजे मग म्हटलं मी सांगतो तुला तू कोणाला सांगू नको मग त्यांनी सांगितलं मी त्याला सांगितलं काय सांगितलं

शिकलेली असावी म्हणून शाळेत वडिलांना सांगत असतो मुलीला गुरु शिकवा तिला कलेक्टर बनवा इंजिनियर बनवा डॉक्टर बनवा वकील बनवा बापांना बरं का मुलीला गुरु शिकवा तिला कलेक्टर बनवा इंजिनियर बनवा डॉक्टर बनवा वकील बनवा काय बनवायचं ते तुम्ही बनवा त्या पुरीनं तुम्हाला बनवता कामा याची माहिती कळलं ना नाहीतर आमची गुट्टी कॉलेजला गेली आणि मग काय मग पुढचं नवीन गाणं जुनं गाणं सांगतो आमचं मग ती गुट्टी काय सांगते आमच्या सारख्या जवळ काय सांगते <laughs> आहो फेसबुक वरती भेट ही घडली त्याची नमाची प्रीत ही जण <laughs> त्यानंही मला मी त्याला नंबर एक्सचेंज केला आणि मग काय घडलं काय काय त्याने व्हॉट्सअपवर आता याचे तीन कडे वेग वेगळे आहेत तुम्ही युट्यूब ला जाऊन सर्च का आपण पुढे पुढे बघूयात आपल्याला वेळ कमी कमी वेळेत जास्त सादर करायचा तर अशी शिकलेली असावी असं मी सांगत होतो पण शिकलेली मी सांगितलं किती शिकली त्याला महत्व नाही दादा त्यात शिकलेल्या बरोबर त्या ताईला संस्कार किती येते फार महत्वाचं तर ती नवऱ्याला राजा बनवून ठेवते आणि स्वतः राणीसारखं राहते आणि शिकलेली संस्कारी जर नसेल तर ती नौकऱ्या त्या नवऱ्याला मोलकरासारखं ठेवते स्वतः मोलकरी राहते मग ते आप आपल्या हातात आहे म्हणून संस्कार फार महत्वाचे असतात माझ्या शेजारी दिल माला माला एक मैत्रीण राहत होती मी तिला विचारलं असंच लग्न नेमकं झालं तिला दीड वर्षाच्या नंतर ती मला भेटली मला दादा ओळखायलाच आलं नाही का ओळखायला आलं नाही कारण लग्नाच्या अगोदर ती अशी एकदम बारीक होती चवळीची शेंग आणि <laughs> <laughs> लग्न झालं दीड वर्षाने भेटली मला ती मला ओळखायलाच आलं नाही खाला यूड़ी यूड़ी बले आओ, बले का ओळखायला आला नाही कारण ती एवढी जे एवढी झाली होती हो मी म्हणलं बाई ती म्हणजे असं झालं कस ती मला सांगत होती बरं योग्य वेळेला कॅमेरा काढला तुम्ही ऐका आता त्याच्यातही करा ती काय सांगत होती ऐका मी अशी झाली कशी आहो म्हणून मी तर खाऊ पिऊन हो

ज्यांचे लग्न झाले आहेत त्यांनी विशेष ऐका बार काय नवरा उठीत आहे म्हणजे नक्की तू असं काय करते ती म्हणली बघ मी तुला सांगते तू कोणाला सांगू नको ती मला म्हटली मी तुला सांगते तू कोणाला सांगू नको आता मी तुम्हाला सांगतोय तुम्ही कोणाला सांग सकाळी उठतोय आणि मग काय झालाय का रोज सकाळी उठतो आंगोळीला ठेवतोय पाणी मग हाडूच लागतोय मग हाडूच लागतोय पाणी मना म्हणतो मुठाकी किराणी अशा नवऱ्याला मुठीत ठेवणाऱ्या बाया नको आईला खूप वेळच्या नंतर हसलेलं बघितलं मला फार आनंद वाटे काय कळत ना काय एकदा झालं कसं होतं आम्ही जे सगळे कार्यक्रम असा रंगात आला सगळे लोक खळखळून हसायला लागले एक ते आजी समोर बसल्या आणि ते आजी हसतच नव्हते सगळं खळखळून हसायला लागले वेगवेगळ्या पद्धतीचे लोकांचे हसणे असतात हे त्याच्या मांडीवर थाप टाकतंय हसतय ते काय करतय काय करतंय आणि सगळं हसायला लागले तर आजी हसतच नव्हते आजीचं वय बँशीच्या जवळपास हसत वाचत कार्यक्रम जसा समजला तसे काही लोक फोटो काढण्यासाठी येतात काही म्हणलं शाहीर कार्यक्रम झाला तुमचा कार्ड द्या नंबर द्या वगैरे मी सगळं बाजूला ठेवलं आजीकडे पळत गेलो मी जसं आजीकडे पळत गेलो तसे आजीची नात पळत आली म्हणजे शाहीर तुमचा कार्यक्रम चांगला झाला म्हणलं ताई ते सगळं राहू मी ज्यावेळेस लोकगीत सादर करत होतो त्यावेळेस सगळे खळबळून हसत होते आजी हसत का होत्या की म्हणे शाहीर तुमचा कार्यक्रम खूप चांगला होता पण आमच्या आजीला ऐकायला येत नाही असे काही चेहरे असते आमच्या समोर बसलेले असते आम्हाला मी पेटी मारलो त्या दिवशी नक्कीच आता नाही त्या दिवशी पण ते असं होत असतं पण तुम्ही सगळे खळखळून हसताय मला फार बरं वाटतं मी सांगत होतो घरातली स्त्री कशी असावी ज्यांच्या लग्न राहिलेले त्यांच्यासाठी द्या आहो शिकलेली बायको असावी पण कशी नसावी ऐका आहो शिकलेली बायको असावी पण कडक भिजली नसावी कारण आजी कोणाच्या तरी सासू आहेत असाव्यात आणि असलं पाहिजे घरात म्हातारा माणूस पाहिजे का पाहिजे घरात म्हातार माणूस पडली आरोली जगाच्या प्रचारे चालवी ती व्यवहारे सत्यमाना काही जरा ऐका आपल्या धर्मामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये अनेक ती द्वार नक्षत्र आहेत कुठल्या सणाला काय काय पूजा करायची असते हे सगळं सांगणार कोण असतं तर घरात म्हातारा माणूस असत हे सगळं ऐकत असताना सगळ्या सासूबाई खुश म्हणून सासूबाई असणं गरजेचं आहे आपल्या पण माझं म्हणतो मी बाहेर नाही बोलत मला असं मनातून वाटतं की तू खप राह ना मनातो ना मी बाहेर नाही बोलत कारण ती नीट राहत नाही ना सासूबाई काय करताना माहिती का आमच्या इकडच्या सांगतो इथल्या नाही इथल्या सगळ्या चांगल्या आहेत मला अजून तासभर थांबायचं सगळ्या इकडं सगळ्यात पहिला पूज मंडळ एवढे चांगले आहेत ना मला वाटलं देवच सगळं असं तर आमच्या इकडच्या सासू कशा सांगतो त्यांना काही नसतं काम दुपारी आजी ऐका आमच्या इकडच्या म्हातारीचं त्यांना दुपारी नसतं काय काम मग काय करते इकडची एक म्हातारी आणि इकडची एक म्हातारी तिसऱ्याच्याच होट्यावर जाऊन बसते तिनं पान काढलं तर तिला सुद्धा मागलं म्हणजे चुन आहे माझ्याकडे पान तुझ्याकडे मग त्या पान काढत बसणार मग त्या खाणार आणि खाताना यांचे विषय काय असतात बघ हे काय अर्थव्यवस्थेवर बोलणार नाही नवीन वेतन आले त्याचं काय झालं तर काय बॉन्स काय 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 घेऊन यांच्या गप्पा काय असतात बघा बारीक आहे बारीक आहे का পড়ত পড়ত বিষয়াই হচ্ছে मग ही तिचं ऐकून घेत त्याच्यानंतर ते पान घेऊन तोंड चालली ऐका आमच्या इकडे ह्या यांच्या गप्पा मग काय होत ह्या म्हातारीला ह्या मातारीची सून येताना दिसली मग ही अपर डिप्पर देते बघा कशी बरं वाटलं कि आपल्याला दुसऱ्याच ऐका वाट अशा म्हाताऱ्या नाव ठेवणाऱ्या सागर आणि म्हणून शाहीर सांगतात आपल्या या कवनामध्ये काय असतो आहो शिकलेली बायको असावी पण कडक नसावी म्हातारी असावी पण कशी नसावी आहो खराला म्हातारी असावी पण फुकट वट वट नसावी प्रभावी तुम्हाला कशी असावी सांगितली जिजाऊ सावित्री सारखी असावी आणि अशा लोकाला बायाला नावं ठेवणारी बाई नसावी महाराष्ट्रातल्या लोककलेतले अनेक वेगवेगळे कला प्रकार आम्ही आपल्या समोर सादर करणार आहेत आपण सगळं सर्वजण भरभरून मनापासून हसला